नमस्कार श्रोते हो, Kathaa Rangh by Sanika या कथामंचावर मी सानिका सर्व कथाप्रेमींचे मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आज तुम्ही ऐकणार आहात ज्योत्स्ना देवधर यांची जाळ ही नवीन कथा. त्यापूर्वी सर्व श्रोत्यांना माझी एक नम्र विनंती आहे, जर तुम्ही या चॅनलवरच्या कथा पहिल्यांदाच ऐकत असाल किंवा या कथा ऐकूनही अजूनही तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुमच्याकडनं राहून गेलं असेल तर हे चॅनल प्लीज सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजेच या चॅनलवर येणाऱ्या नवीन नवीन कथांचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. ज्योत्स्ना देवधर लिखित कथा जाळ. मुलं शाळेत गेली, नवरा ऑफिसात. दुपारची कामं आटोपून मंदाकिनीनं वर्तमानपत्र घेतलं. आडवी झाली. पण भांडी घासायला बाई येते की नाही ही काळजी जणू वर्तमानपत्रातली ठळक बातमी अशा रीतीनं तिच्या मनात घुमत होती. दमून गेली होती. सकाळी पाच साडेपाचपासून दिवस सुरू व्हायचा तो असा दुपारचा जरा लवंडायचा. शाळेच्या पायरीशी आलेली दोन लहान मुलं आणि तिसरं मूल नवरा, तितकाच अवलंबून तितकाच आपल्याच नादात असलेला. आता या तरुण वयात जास्तीत जास्त पैसा मिळवायला हवा, मुलांना चांगलं शिक्षण द्यायला हवं, शिल्लक टाकून लहानसा स्वतःचा ब्लॉक घ्यायला हवा. मुलं टी व्ही घ्या म्हणून मागे लागतील, त्यांची हौस पुरवायला हवी. त्या चौकोनी कुटुंबातच नेहमीच्याच उमेदी, आशा, आकांक्षा होत्या. मंदाकिनी पण स्वप्न पाहत होती. नकळत तिच्या स्वप्नांना तळाशी घालून तिच्या मुला नवऱ्यांची स्वप्न, त्यांच्या सुखसोयी, त्यांची हौस मौज साथ धरून होती. स्वतःच्या मनाला मागे टाकत पुढे धावणाऱ्या तिच्या माणसांची शर्यत, त्यांचं यश डोळे भरून ती पाहत होती. मुलं गुटगुटीत हुशार होती. नवरा आपल्या कामकाजात नाव मिळवत होता, वरची पायरी चढत होता. तिच्या सुखाच्या महत्वाकांक्षांच्या मर्यादा अशा त्याच त्या वर्तुळात बंदिस्त झालेल्या होत्या. तिला ते कळत होतं, पण मनाचा हुंकार म्हणत होता, त्या वर्तुळाचा केंद्रबिंदू आपणच आहोत. पण गेल्या दोन चार दिवसात मन विस्कटून गेलं होतं. सकाळी नेहमीप्रमाणे उठून संसाराच्या गाड्याला जुंपत होती, पण तोंड कडू झालं होतं. नित्याचं कर्तव्य तिला थकवून टाकत होतं. वाटायचं कर्तव्य कठोर असतं असं म्हणतात, अशा एकाच्या खांद्यावर कर्तव्य बसतं म्हणून का?
संध्याकाळी फार वाटायचं नवऱ्यानं तिच्याजवळ असावं, मुलांनी जरा दूर असावं. संध्याकाळ एकाकी उदास जायची. तेव्हा वाटायचं नवऱ्याला आपली खरी ओढ नाहीच. पण रात्रीच्या अंधारात जेव्हा तिची तीच राहावी असं वाटायचं, तेव्हा नवरा त्याच्या विश्रांतीसाठी, सुखासाठी तिला जवळ ओढायचा. तेव्हा तिला वाटायचं, हा कसला सौदा आहे, व्यापार आहे. मनोमन विचारायची, आपण कोण आहोत, काय आहोत? मंदाकिनीचा असंतोष धुमसतच होता, पण तो रात्रीच्या अंधारात, दिवसभराच्या व्यापात दडपला जायचा. पण गेल्या दोन चार दिवसात जे घडलं होतं त्यानं ती चिडली होती, अस्वस्थ झाली होती. लग्न झाल्यापासूनचा सौदा नवऱ्याच्या फायद्याचा ठरला होता, पथ्यावर पडत होता. तिची हरकत नव्हती, कारण तिची कलेची आवड, वाचनाचं वेड, प्रवासाचा छंद, भटकायची, निसर्गाशी बातचीत करायची हौस तिने स्वतःहून मागे सारली होती. नेहमी टापटिपीनं राहणारी मंदाकिनी स्वतःसाठी खर्च करायचा या नादात घरातलीच ती धुतलेली जुनी पातळं वापरत होती. चपला, पर्स फाटेपर्यंत नवी आणत नव्हती. मॅचिंगचा नाद सोडूनच कोणत्याही पातळावर पांढरा पोलका वापरत होती. हो, आज एक पोलकं शिवायचं म्हणजे शिलाईसकट चाळीस तीस रुपये उडायचे. परवाचीच तर गोष्ट, नवरा लवकरच घरी आला. येताना आपल्या बॉसला बरोबर घेऊन आला चहासाठी. तिनं दार उघडलं तेव्हा त्याच्या कपाळावर आठ्याच पडल्या. साहेबांना बसायला सांगून आत आला. म्हणाला, माझे बॉस आहेत, काय तुझा हा अवतार, शी, घरात राहायचे म्हणजे असं बावळटासारखं राहायला पाहिजे का? आटप, कपडे बदल आणि पटकन चहा पोहे कर, बिस्किटं केक मी आणलंय. आधी का नाही सांगितलं? ती फणकारली. कसं सांगणार, घरी फोन आहे? तो असा बोलला जणू फोन नाही हा तिचाच दोष होता. चहा पिताना त्यानं आपल्या बॉसशी मंदाकिनीची ओळख करून दिली. म्हणाला, साहेब, ही कॉलेजमध्ये वक्तृत्व, नाट्य आणि अभ्यासात सुद्धा नेहमी पहिला क्रमांक मिळवत होती. वा, you R lucky. साहेबांच्या डोळ्यात कौतुक स्पष्ट दिसत होतं. आपल्या मिसेसना घेऊन या ना, त्यांच्याशी पण ओळख होईल, ती म्हणाली. घ्या ना साहेब, केक चांगला आहे, चहा आणखी घेणार? त्यानं पटकन विषय बदलला होता.
साहेब काही घेत नाहीयेत, आम्हाला काही बोलायचंय. घेऊन जा सगळं आत. बायकोला नाही, जणू गड्याला सांगत होता. तिच्या कपाळावरची शीर संतापानं टरारून आली. ट्रे घेऊन आत आली तेव्हा अपमानानं तिला रडू फुटलं. साहेब जाताना त्यानं तिला हाक मारली, पण तिला आता शोपीस व्हायचं नव्हतं. ती बाहेर गेली नाही. तो तणतणला, तुला अगदी कसे एटिकेट्स नाहीयेत? स्मार्टपणे वागावं, बोलावं. कॉलेजात तर फडाफड धीटपणे बोलत होतीस, राजकारणावर वाद घालत होतीस आणि साहेबाला वेड्यासारखं माहीत आहे काय प्रश्न विचारलास. स्टेनोबरोबर त्याच्या भानगडी चालू आहे, माहिती आहे? तुम्ही एक शब्द बोलू नका. संतापाने थरथरत ती एवढंच बोलू शकली. नवऱ्यासमोर तिला रडायचं नव्हतं, पण डोळ्यांचा बांधच फुटला जसा. तिच्याकडे दुर्लक्ष करून तो बाहेर निघून गेला. तिला वाटलं आपल्याला कुणीतरी अठराव्या शतकात ढकलून दिलंय. नवऱ्याशी दोन दिवस अबोला धरला. मुलांजवळ झोपली. पण परवाच अलका म्हणाली होती, आई, दीपूची आई कशी स्मार्ट आहे ग. तिला ती शाळेत स्कूटरवरनं पोचवायला येते, मस्त दिसते. अगं तिने तर केस पण कापलेत, स्लीवलेस घालते, लिपस्टिक लावते. तू नाही का ग अशी राहत? मंदाकिनीजवळ उत्तर नव्हतं. तिच्याजवळ स्कूटर नव्हती हे खरं, पण स्लीवलेस पोलकं घातलेलं नवऱ्याला आवडत नव्हतं आणि ती साधी राहत होती, गबाळी नाही. हे अलकाला काहीच सांगता येण्यासारखं नव्हतं. उन्मेष म्हणत होता, अगं आई, आमच्या बाई तुमच्या कॉलेजात होत्या. त्या म्हणत होत्या तुझी आई खूप हुशार होती, नेहमी पहिला नंबर मिळवायची. हो का गं आई? पण तुला तर माझा अभ्यासही घेता येत नाही. माझं गणित, सायन्स तुला कळत पण नाही. कॉन्व्हेंटमध्ये जाणारा मुलगा असं म्हणत होता. कुणीतरी चाबूक मारून आळसवलेल्या जनावराला उठवावं असं तिला वाटलं होतं. आपण केवढं आणि काय आणि कुणासाठी किती गमावून बसलोय याचा ताळमेळ बसत नव्हता. आपल्याच हातानं आपण आपल्या गुणांचं थडगं बांधलं होतं. त्यावर आपली मुलं बागडत होती. त्यावर आपला नवरा जणू हक्काच्या जागेवर सुखानं लोळत होता.
तिचं मन थाऱ्यावर नव्हतं. कामात लक्ष नव्हतं. तिचे तिनेच कापलेले पंख ती घराच्या अडगळीत शोधित होती. शाळेत, कॉलेजात मिळवलेली मानचिन्ह काढून घासत पुसत होती. सर्टिफिकेटची भेंडोळी सोडवत होती. वारंवार ती गुंडाळी मुटका मारत होती. विसरून गेलेल्या पदव्यांना ती आपली ओळख पटवून देत होती. नकळतच लग्नाआधीच्या टाळ्यांच्या कौतुकाच्या सुरात स्वतःला गुंडाळून बसली होती. आई, हे काय ग? मला पोळी आवडत नाही तरी दोन दिवस पोळीच दिली डब्यात. मी नाही खाल्ली. उन्मेष डबा आदळत म्हणाला. आई, मला ट्रीपला जायचंय. तुझ्या पाटवड्या खूप छान होतात. बाई म्हणाल्या, आईला सांग खूपशा करून द्यायला. देशील? अलका विचारत होती. नाही, मी स्वयंपाकीण नाहीये. काय हवंय ते बाबांकडनं पैसे घे आणि विकत आण. आणि तू रे उन्मेष, रोज रोज डब्यात नवे नवे पदार्थ खायची चटक लागलीये. आता इतर मुलं नेतात तशी भाजी पोळी न्यायची. तुमच्यामुळे मला स्वयंपाकघरातनं बाहेर पडायला होत नाही. कधीही न ओरडणारी आई खसकन ओरडली होती. खायचे प्यायचे लाड करणारी आई विकतचं आणून खा म्हणत होती. दोन्ही मुलं कावरी बावरी झाली. त्यांना रडूच फुटलं. मंदाकिनीनं मुलांना पोटाशी धरलं. रडू लागली स्वतःच. मुलानं गळ्यात हात घातले. आईचा मुका घेतला. मुलीनं आईचे डोळे पुसले. मंदाकिनीतली आई सुखावली, भरून पावली. हल्ली तुला झालंय तरी काय? घरात लक्षच नाहीये. कोण कचरा साठलाय, फर्निचरवर धूळ आहे, माझे मोजेसुद्धा धुतलेले नाहीयेत. पर्टाकडनं कपडे आल्यावर नेहमीप्रमाणे पाहिलेही नाहीयेत. शर्टच्या गुंड्या तुटल्यात. बस बस पुरे करा. स्मार्ट बायको ही कामं करत नाही. एटिकेट्स असणारा नवरा बायकोची इज्जत करतो, तिला घरगडी समजत नाही. मंदाकिनी एकदम तडकून बोलली. तो अवाक होऊन पाहतच राहिला, पण सॉरीसुद्धा म्हणाला नाही. का रागवलीस म्हणून विचारलं नाही. उलट अपमान झाल्यासारखा आदळआपट करत राहिला.
घराची घडी विस्कटून गेली. नवरा गप्प गप्प राहू लागला. मुलं आईशी बोलताना चाचपडू लागली. तिचा मूड बघून हट्ट करत होती. काय हवं ते मागत होती. ती मंदाकिनी ती जाळ्यात सापडल्यासारखी तडफडत होती. हे जाळं विणायला तिनेच तर न तुटणारे दोर पुरवले होते. न सुटणाऱ्या गाठी मारायला मुलांना, नवऱ्याला शिकवलं होतं. तिला त्या जाळ्यात बंदिस्त अशी पाहायला त्यांना सवयीचं केलं होतं. तिचा मान दुखावला गेला. आत्मसन्मानाला ठोकर बसली होती. त्यागाला शून्यवत मानलं गेलं होतं. तिला गृहीतच धरलं गेलं होतं. पण आता तिनं आपला दिनक्रम बदलून टाकला. संध्याकाळी नवरा घरी आल्यावर त्याला टेबलावर चिठ्ठी मिळत होती. ती अमुक भाषणाला गेली आहे, तमुक प्रदर्शन पाहायला गेली आहे. मुलांचे व स्वतःचे खाणे उरकून घ्यावे. दिवस जात होते. आता नवरा रविवारी फर्निचर पुसत होता. आपली कामं आपणच करीत होता. मुलांचा अभ्यास घेत होता. मुलं पण हळूहळू स्वावलंबी होत गेली होती. प्रत्येक गोष्टीत आईच हवी हा आग्रह येत नव्हता, कारण आई आता घरात फार कमी वेळ असायची. सुट्टीच्या दिवशी मात्र आई सगळ्यांना मिळायची. तो दिवस प्रत्येकालाच किती अपूर्वाईचा वाटायचा. नवरा पुढाकार घ्यायचा. एखादा लहानसा आउटिंगचा कार्यक्रम ठरवायचा. किती मज्जा यायची. आई छानसं गाणं म्हणायची. आपल्या शाळा कॉलेजमधल्या गमती सांगायची. मुलं भलतीच खुश व्हायची. त्यांची आई इतकी हुशार आहे, तिला खूप खूप नवनव्या गोष्टी माहिती आहेत. ती छान छान बोलते, खूप वाचते, गोष्टी सांगते. आई आता दीपूच्या आईपेक्षाही छान दिसते. परवा त्या म्हणत होत्या, तुझी आई काय सुरेख बोलली मंडळात. आपली आई छान आहे. दोघांनी ठरवूनच टाकलं मुळी. आपल्या बाईंना ज्या गोष्टी गमती माहिती नाहीत त्या आईला ठाऊक आहेत. अलका तर खूपच आनंदात होती. आईनं तिची तयारी करून घेतली म्हणून ती वक्तृत्व स्पर्धेत पहिली आली होती. तिचा शाळेत कसला भाव वधारला होता. आता तोच तिची वाट पाहत होता. आता त्याची संध्याकाळ बराच वेळ त्याला एकलेपणाची हुरहुर लावत होती. रात्री ती आपल्या शेजारी आहे, कधीतरी स्वतःहून जवळ येत आहे, हा अनुभव मोठा सुखद होता. प्रेम हिसकावून घेण्यापेक्षा मनपूर्वक मिळत होतं. याचं आगळं वेगळेपण रेंगाळणाऱ्या आनंद लहरी त्याला गवसत होतं.
मुख्य म्हणजे सतत उदास, काळवंडलेली, वैतागलेली पारोशी दिसणारी मंदाकिनी आता आनंदात असायची. तिचा मूड चांगला असायचा. ती आता दमलेली दिसायची नाही. त्या लहानशा घरातली ती चौकट सुखी होती. तिथे फ्रीज नव्हता, टी व्ही नव्हता, पण त्या चौकटीत चार सुरेख चेहरे एकमेकांशी प्रेमानं बांधलेले डोळे घेऊन जगत होते. जाळ्याच्या गाठी तुटल्या होत्या. जाळ्याचा धागा रेशीम धागा झाला होता, मजबूत, मऊसूत, पण ते जाळं नव्हतंच. ती होती सुखाची गोधडी, प्रेम देणारी, ऊब देणारी, विश्राम विसावा देणारी. मंदाकिनीला वाटलं होतं, सहज हाती लागत नाही असं प्रत्येक माणसात काहीतरी असतंच, पण ते सहज हाती लागेल तेही मिळवण्याची बुद्धी माणसाला का सुचत नाही? ती हसली मनोमन. समोरच्या आरशातली मंदाकिनी बॉबकट न करता, स्लीवलेस न घालता किती स्मार्ट दिसत होती. मनाचा आनंद, विचारांचं सौंदर्य, आचारांचं स्वावलंबन, वागण्यातली मुक्ती, हे सगळं सगळं मिळून एक सुरेख तरुणी समोरच्या आरशात उभी होती. स्वतःच स्वतःला सापडल्याचा आनंद किती निर्भेळ होता. श्रोते हो, कथा जर पूर्ण ऐकली असेल तर त्याबद्दल धन्यवाद. कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा. तुमचे या कथेबद्दलचे कमेंट्स नक्की कळवा. तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. तसेच या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशाच वेगवेगळ्या कथांचा श्रवणीय आनंद घेण्यासाठी या चॅनलवरच्या कथा ऐकत राहा. पुन्हा भेटू नवीन कथेसह. तोपर्यंत keep smile and keep listening.